नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे दर्शू तू राणी जशी. गाण्याचं नाव आहे दर्शू तू राणी जशी. या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Avinash jadhav आणि Darshana Zirva. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे RB Raut आणि अनिल राऊत. कोरिओग्राफर आहे नील साबले. स्टोरी आहे नील साबले. गीतकार आहे BD Mohankar sir. गायक आहे roshan ravte आणि काजल रावते. संगीतकार आणि मिक्स मास्टरिंग आहे कौशिक वाडे, डिम्पल म्युझिक स्टुडिओ. निर्माता आहे Avinash jadhav. विशेष आभार मनोज जाधव, विकास जाधव, RB Raut, Vivek Kurade, Kamlesh Barat, Sachin Pared, Ankush Zirva, Sonali Jadhav, Pooja Jadhav आणि नताशा जाधव. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Avinash jadhav म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.